शिर्डीत भिक्षेकरांची वाढलेल्या संख्येचा मुद्दा ऐरणीवर आलेला असताना आता भिक्षा मागण्यासाठी लहान मुलांचा वापर सर्रास होत असल्याचं समोर आलंय ज्या वयात पाठीवर दफ्तर आणि हातात पुस्तकं असायला हवीत त्या कोवळ्या वयात खांद्यावर हार फुलांची टोपली आणि भिक्षेसाठी पुढे पसरलेले हात हे चित्र शिर्डीच्या रस्त्यावर दिसायला लागले साईंच्या दारात दररोज दिसणारे हे वास्तव बदलण्यासाठी आता शिर्डी पोलिसांनी मोठे पाऊल उचलले आहे भिक्षा मागणाऱ्या बारा मुलांची सुटका करत त्यांच्या पालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय बालकल्याण समितीने या सर्व मुलांची रवानगी संगमनेर आणि श्रीरामपूर येथील आधारगृहांमध्ये केली असून तिथे त्यांच्या पुनर्वसनाची प्रक्रिया केली जाणार आहे पोलिसांच्या या कारवाईमुळे बालमजुरी आणि बालभिक्षेकरी प्रवृत्तीला आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे साईबाबा देवस्थान हे एक आंतरराष्ट्रीय कीर्तीचं देवस्थान आहे या ठिकाणी जसं की आपल्याला माहिती आहे दररोज हजारो नागरिक दर्शनासाठी येत असतात आणि त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये आपण बघत असाल तर वेगवेगळे अल्पवयीन मुलं आहेत ही मुलं काही भिक्षा मागताना दिसून येतात तर काही मुलं हार विकणं किंवा फुले विकणं मूर्ती विकणं किंवा फोटो विकणं याशिवाय गंध लावणं अशी वेगवेगळी कामं करताना अगदी पाच पाच वर्षं सात वर्ष आठ वर्षाची वर्ष मुलंसुद्धा दिसून येतात त्याशिवाय काही मुलं गेल्या काही महिन्यांमध्ये जर आपण बघितलं तर अतिशय अल्पवयीन मुलांनी गंभीर स्वरूपाचे गुन्हेदेखील केल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे या सर्व पार्श्वभूमीवर आज रोजी आपण शिर्डी पोलीस स्टेशन डी वाय एस पी शिर्डी त्याचप्रमाणे महिला व बालविकास विभागाचे अधिकारी शिर्डी ट्रॅफिक ब्रांच यांच्या संयुक्त विद्यमातून एक कारवाई आपण केलेली आहे आणि यामध्ये मंदिर परिसरामध्ये अशी जी मुलं आहेत जी पालकांनी जाणून बुजून किंवा अजाणतेपणी असेल किंवा जाणून बुजून असेल ही उघड्यावर टाकलेली आहे दुर्लक्षित केलेली आहे आणि मग जी मुलं इथे भिक्षा मागत आहेत किंवा असे छोटे मोठे कामं करत आहेत किंवा नशेच्या आहारी गेलेली आहेत असे मुलांना ताब्यात घेण्याची किंवा त्यांची या सर्व प्रक्रियेमधून सुटका करण्यासाठी आपण एक सकारात्मक मोहीम आपण हाती घेतलेली होती आणि त्यामध्ये बारा मुलांना आपण त्यांची सुटका या दुर्लक्षित परिस्थितीमधून केलेली आहे त्या सर्व मुलांचे आपण महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांची विचार विचारपूस केलेली आहे ते मुलं नेमकी कुठे राहतात ते या ठिक या परिस्थितीमध्ये कोणामुळं आले का आले याबाबत त्यांचे विचारपूस केलेले आहेत ते फॉर्म आपण भरून घेतलेले आहेत त्यांचे जे काही महिला व बालविकास समिती आहे त्या समितीमुळे किंवा चाइल्ड वेलफेअर कमिटी आपण जिल्हा म्हणतो बालकल्याण समिती नगर यांच्यापुढे या मुलांना आपण हजर केलं आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व मुलांना संगमनेर त्याचप्रमाणे श्रीरामपूर या ठिकाणी जे आधारगृह आहे त्या ठिकाणी या मुलांना आपण रवाना करत आहोत या अनुषंगाने जो बालन्याय अधिनियम आहे त्या अधिनियमानुसार मुलांना असं उघड्यावर टाकणं त्यांना दुर्लक्षित करणं त्यांच्याकडून विविध स्वरूपाची कामं करून घेणं हा बालन्याय अधिनियम कलम पंच्याहत्तर कलम शहात्तरनुसार गुन्हादेखील आहे तो गुन्हा दाखल करण्याचं काम शिर्डी पोलीस स्टेशन या ठिकाणी सुरू आहे बारा मुलांचे बारा पालकांवर आपण हा गुन्हा दाखल करत हो। आहोत आणि त्यामध्ये पुढील तपास आपण करत आहोत मग त्यामध्ये हे मुलांना निव्वळ अर्थार्जनासाठी किंवा आर्थिक प्राप्तीसाठी कोणी असे छोट्या मोठ्या कामांना पाठवलं किंवा कसे या सर्व बाबींचा आपण या गुन्ह्यामध्ये तपास करत आहोत काही रॅकेट काम करत आहे का किंवा मुलांच्या पालकांना पैशाचा आम्हीच टाकून कोणी मुलांकडून काम करून आहे का याबाबत काही तपास पोलिसांच्या वतीनं सुरू आहे काही समोर आले आजच आपण दुपारी या मुलांची सुटका केलेली के आहे त्यांचे महिला व बालविकास अधिकाऱ्यांच्या मार्फतीने आपण स्टेटमेंट वगैरे रेकॉर्ड करत आहोत ही लहान लहान मुलं आहेत त्यांचे सर्वोत्तम हित साधण्यासाठी त्यांची शैक्षणिक दुर्लक्ष त्यांच्याकडे होऊ नये त्यांच्या आरोग्याची काळजी व्हावी या दृष्टीनं सर्वप्रथम आपण त्यांची वैद्यकीय तपासणी करून घेतलेली आहे त्यांच्या जेवणाची पाण्याची सोय केलेली आहे त्यांचं मेडिकल केलेलं आहे आणि बालकल्याण समितीच्या मार्फतीने त्यांच्या आधारगृहामध्ये आपण रवानगी केलेली आहे परंतु हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आणखी आपण या मुलांचे अतिशय सविस्तरपणे जबाब नोंदवणार आहोत आणि त्यामध्ये जर असं काही रॅकेट असेल किंवा कोणी अवैध आर्थिक प्राप्तीच्या दृष्टीनं त्यांचा वापर करत असेल तर त्यांनासुद्धा आपण सह आरोपी करून पुढील कारवाई करणार आहोत गुन्हेगारीचा आल आलेख वाढतो असा आपण प्रमाण म्हणू शकत नाही परंतु हे जे अल्पवयीन मुलं आहेत या मुलांनी गेल्या काही महिन्यांमध्ये असेल किंवा गेल्या एक दीड वर्षापासून यांच्याकडून काही गंभीर गुन्हे दाखल पोलीस स्टेशनला दा झालेले आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरच आपण संयुक्तपणे ही मोहीम राबवत राबवलेली आहे आणि यापुढेसुद्धा ही मोहीम आपण राबवणार आहोत